आज एक भव्य आदतचं मैदान पार पडते ठिकाणाचं नाव तरडोली बा तालुका बारामती जिल्हा पुणे या मैदान एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये दोन नंबरला एकाहत्तर हजार तर तीन नंबरला एक्कावन्न हजार आणि या मैदाना मित्रांनो क्वार्टर फायनलचं दौडणार आहे एक नंबरला अकरा हजार असं भव्य दिवस मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडते या मैदान मित्रांनो ज्याने केला दंग असा मुंबईकरांचा भुंगा मिलिन मिलिन स्टेट यांचा भोंगा जो विठ्ठलांच्या दावण्याला असतो घाटाळत आलं असा हा भोंगा भोंगाच्या नावाने एक चिट्टी निघाली गटका मग अठरामध्ये मित्रांनो भोंगा पळेल का मित्रांनो माझ्या माहितीनुसार भोंगा आज पाहणार नाही कारण त्याला काल दुखापत झाली सेमीला आणि बघूया सुद्धा जर तशी काही अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन पण गटका मग अठरा अठरामध्ये भोंगाच्या नावाने चिट्टी निघाली या तर तुमचं मत काय आज भोंगा पळेल का कमेंट करून नक्कीच सांगा आज होणार या मैदानासाठी सर्वच नदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा सात मग पण पुन्हा येत कारण नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये